ट्रकची बेधुंद दौड हातरून ते बोरगाव वैराळी रस्ता झाला मृत्यूचा सापळा हातरून ते बोरगाव वैराळी रस्त्यावरून ओव्हरलोड माती वाहून नेणाऱ्या ट्रकांमुळे रस्त्यांची अक्षरशः चालन झाली असून हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरत आहे रात्रंदिवस भरधाव वेगानं चालणाऱ्या ट्रकांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे तर चालणंही कठीण झालंय शासनाच्या आदेशांना ठेंगा सोनाळा येथील मोरणा नदी काठावरून जेसीबीच्या सहाय्यानं शासनाच्या नियमांचं सर्रास उल्लंघन करत मातीचं उत्खनन सुरू आहे ही माती विठबट्टीसाठी सोनाळा ते बाळापूर या मार्गावर चाळीस ते पन्नास ओव्हरलोड ट्रकमधून नेली जाते ही काही वेळ ट्रक चालकांना मातीची अधिकृत परवानगी केवळ दोन ब्रास मातीची असताना प्रत्यक्षात चार भरून ट्रक चालवले जात आहेत शाळकरी मुलांच्या जीवाशी खेळ हातरून ते बोरगाव वैराळे या रस्त्यावर चार शाळा आणि एक कनिष्ठ महाविद्यालय आहे याच मार्गावरून शेकडो विद्यार्थी ये जा करतात ओव्हरलोड ट्रकांमुळे या मुलांच्या जीविताला धोका निर्माण झाला रस्त्याची दुरावस्था नागरिक त्रस्त या ट्रकांचं वजन धूळ आणि रस्त्यावर पडणारी माती यामुळे रस्ता पूर्णतः खराब झालाय वाहन चालकांचं पाठचारी देखील त्रस्त झाले ताडपत्रीनं ट्रक झाकले जात नसल्यामुळं धुळीचा त्रासही मोठ्या प्रमाणावर वाढलाय अधिकाऱ्यांची कुंभकर्णी झोप स्थानिक ग्रामस्थांनी यापूर्वी आंदोलन करून निवेदनाद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं मात्र आजपर्यंत कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही त्यामुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून या अधिकाऱ्यांना मोतीबिंदू आलाय का असा रोषानं भरलेला सवाल उपस्थित केला जातो गावकऱ्यांचा रोष एखादा मोठा अपघात झाला तर जबाबदार कोण असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करतय महसूल व पोलीस प्रशासन यांचं याकडे दुर्लक्ष म्हणजे सरळ सरळ साटे लोटे असल्याचा संशय लोक व्यक्त करतय इंडिया न्यूज आर सेवन काजी मेहंदी हसन बाळापूर हातरून